नमस्कार, Stitching with leela या चॅनलमध्ये आपलं खूप खूप स्वागत आहे. आज मी शिकवणार आहे, आज 40 मापाचा साईजचा ब्लाऊज आहे, त्याची मागची साईड आहे. तर त्याची उंची बघा, उंची 14 तयार आहे. हे बघा, पूर्ण उंची अशी 14 तयार आहे. त्यासाठी मी 15 घेतली कापायला. हे बघा, 14 तयार आहे, तर मी ही 15 कापण्यासाठी घेतली. आणि साईज 40 आहे. 40साठी आपण ही 12 इंचाची रुंदी घेतलेली आहे. 12 इंचाची रुंदी घेतली. मुंडा 5.5 आहे, गळा रुंदी 2.5 आहे ही, आणि गळा उंची 11 आहे. हे बघा, ही तुम्ही सरळ मोजले तरी चालते किंवा तुम्ही असे तिरकं मोजलं तरी चालेल. व्ही गळा काढलेला आहे हा. हे बघा, फक्त काही इथं एक हे करून अडीचवरून इथून सरळ रेष मारून घेतली आहे. हे बघा, अशी व्ही गळ्याची सरळ अशी घेतलेली आहे तिरकी रेष. हे बघा असं, तर असा व्ही गळा काढलेला आहे हा. हा मुंडा 5.5 आहे, गळा रुंदी 2.5 आहे आणि गळा उंची 11 आहे. ही साईज 12 आहे, 40 छातीचा ब्लाऊज आहे आणि उंची ह्याची तयार 14 आहे, कापण्यासाठी 15 घेतलेली. तर व्ही गळा आहे, याला मी झालरचा गळा करणार आहे. व्ही, हे बघा व्ही आहे, त्याचं अस्तर काढलेलं आहे. हे बघा, हे बघा, हे अस्तर काढलेले. हे बघा, हा ब्लाऊज आहे साडीचं आणि हे त्याचं अस्तर आहे. तर असं हे मी व्ही गळा हा कापून घेतलेला आहे. तर आपण व्ही गळ्याला आता ह्याला झालर लावणार आहे. तर तुम्ही पूर्ण व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, मी गळा कसा तयार करायचा तो पूर्ण दाखवते तुम्हाला. तर हे बघा, हे मी ह्या टाचण्या लावून घेतल्या. तर आपण सगळ्यात प्रथम हा गळा जोडून घेऊ. हे बघा, सगळ्यात प्रथम आपण हे पूर्ण हे ब्लाऊज जोडून घेऊ.
हे बघा, पूर्ण आपली बाजू शिवून झाली ही. हे अस्तरण हे आपण एकसारखं जोडून घेतले. आता आपण टक्स पण घेऊन टाकू लगेच. 40 साईजचं ब्लाऊज आहे ही मागची बाजू. टक्स झाले. आपण कंबरपट्टी जरी आधी लावली तरी चालेल, नंतर आपण गळ्याला झालर तयार करणार आहे आणि ती लावणार आहे. तर आपण आता कंबरपट्टी जोडून घेऊया आधी. आता याला आपण असे टीप मारून ठेवू आणि नंतर आपल्याला हातशिलाई आपण नंतरही करू शकतो. तर ते आपले मागचे असे कंबरपट्टी लावून तयार इथं आपल्याला नंतर आपण टीप मारून हातशिलाई करून घेणार आहे. आता याला आपल्याला व्ही गळ्याला झालर लावायची, तर त्यासाठी एक तुकडा काढला आहे मी. हे बघा, 1.75 इंचाची ही पट्टी आहे, 1.75 इंचाची पट्टी आहे, ती आता दुमडून घेतली एक बाजूनी. हे बघा, ही 1.75ची पट्टी होती, दुमडून घेतली. त्याची आपण चुन्या तयार करू. सिंगल पट्टी आहे बघा झालरला, डबलची नाही लावत आहे हे. हे बघा, तयार शिवून 1 इंचाची, तर हे 1.5 1.75 घेतली होती, अशी दुमडून घेतली डबल. आणि याच्यात आपण झालर तयार करू. बघा, बघा असे चुन्या घेऊन घ्यायच्या, तयार करायचं.
हे बघा अशी पूर्ण झालर आपण तयार करणार आहे. हे बघा ही झालर आता याला जोडून घेणार आहे मी या वेगळ्याला, अशी छोटीशीच येणार आहे. हे बघा इकडं आतमध्ये हे बघा टोकाजवळ मी रेष मारले, ह्या रेषेजवळ बरोबर आपण थांबवणार आहे झालर आणि वळवून घेणार आहे. हे जोडले पण हे आपले आता आतल्या साईडला येणार आहे, त्यामुळे याच्यावर आपण गळपट्टी लावणार आहे आणि गळपट्टी लावून आपण आत दुमडून घेणार आहे, म्हणजे झालर सगळे अशी बाहेर येईल आपोआप. हे बघा हे अशी येणार इकडं या बाजूला येणार आहे अशी. तर आपली गळपट्टी नेहमीप्रमाणे साधी काढून घेतलेली आहे. हे बघा ही जोडून ठेवली तिरक्या पट्ट्या, ह्याच लावणार आहे आपण याला. हे गळपट्टी लावून घ्यायची. हे बघा ह्या वीजवळ आपल्याला बरोबर ही प्लेट घ्यायची, अशी बरोबर ह्या कोपऱ्यापर्यंत आली पाहिजे ती प्लेट. मग ती तुम्ही इकडं वळवली तरी चालेल. हे बघा मधोमध बरोबर ही प्लेट आहे, ह्या व्ही आकाराचा हा रेष दिली मी, इथं बघा रेष येते. हे बघा अशी तुम्ही ही प्लेट इकडं वळवली तर चालेल, इकडं वळवली तर चालेल, इकडं वळवली तरी बघा हे बघा ही प्लेट इथंच आहे. तर कुठल्याही साईडला तुम्ही प्लेट वळवली तरी चालेल, किंवा तुम्ही व्ही गळ्याचा आकार काढून जरी पट्टी लावली तरी चालेल. काय काय जण हे अस्तर आणि हे ब्लाऊज ह्याच्यामध्ये जरी झालर धरली तरी चालेल, पण तो गळा लूज बसतो, त्यामुळे मी ह्याला ही पट्टी लावते. बघा आता हे बघा, आता वळवून घ्यायचं असं पेटीजवळ बरोबर थांबवायची घडीवर आणि मशीन अशी वळवून घ्यायची सुई लावून. हे बघा, बरोबर विवळतो इथं. हे बघा, ही प्लेट बरोबर इथं आले, टोक देव दिसला का तुम्हाला? हे बघा, तर इथं आपण आता कट मारायचं, म्हणजे ही बरोबर आतमध्ये वळते पट्टी. हे बघा, आपला हा वी आलाय. हे बघा, एकदम मस्तपैकी दिसतोय. हे बघा, हा असं येणार आहे. त्याला आपण आता प्रेस करून घेऊ, इथं ही टीप मारून घेऊया. हे बघा, इथं थोडं आपल्याला स्टिच करावं लागलं आतल्या साईडनी, म्हणजे हा बसून जाईल इथं असा. हे आता आपल्याला ह्याला टीप मारून घेऊ इथं. हे बघा, इथं टीप मारून घेऊ. ब्लाऊजची आपण मागची साईड झालर लावलेली, ह्याला गळपट्टी हे बघा हे लावून घेतली, ह्याला शिलाई मारली आणि हा असा आपला तयार झाला. आणि तुम्हाला म्हटलं होतं ना मी इथे थोडं स्टिच करायला लागले. हे बघा, एक टाका मारला फक्त असं घेऊन, त्यामुळं असं व्ही बरोबर आला आहे तो. हे बघा असा. तर ह्याला आपण सगळ्यात प्रथम आता लटकन लावून घेऊ आणि मग वरनं आपण लेस लावूया गळ्याला. तर हे बघा, हे लटकन प्रथम असेच लावूया आपण. हे बघा, 3 उंचीवर लावते मी. इकडून आपण आधी लावून घेऊ लटकन असे. लेस लावले की ते चांगले पॅक बसून जाते मग.
ह्याच मापाने आपण दुसरंही लावून घेतो. लटकनचा व्हिडिओ दाखवलेला आहे मी तुम्हाला, हा कसं तयार केला आहे तो. हे बघा, दोन्ही लटकन लावून घेतलेत आपण आतल्या साईडने. हे लावले, आता वरून आपण लेस लावूयात. हे बघा, लटकनवरनं लेस येईल म्हणजे ते पॅक होऊन जातील चांगले. हे बघा, मस्त आपलं असं लेस पण लागलेली. तर हा बो तयार केला एक छोटासा, तो इथं लावते बरोबर. हे बघा, ह्याच्या मधोमध ह्याच्या बरोबर असं लावून घेणार आहे. हे बघा, लटकन पण लावून घेतले आपण, लेस लावली आणि हा बो लावला छोटासा. पूर्ण व्हिडिओ पाहिलात का तुम्ही, कसा वाटला तुम्हाला बघा. हा बघा, 40 छाती असलेला 40 साईजचा आहे ब्लाऊज हा. आणि ते व्ही गळा, त्याला लेस लावली आपण, ही झालर लावली. आता याचे पुढचे साईड वगैरे सगळ्या तयार आहेत, हात तयार आहेत, ते मी आता जोडून दाखवते. व्हिडिओ आवडला आहे का तुम्हाला? आवडला असेल तर Like करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. बघा कसा वाटतोय तुम्हाला, अगदी छान वाटतोय की नाही?